या गँगवार प्रकरणी 4 संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे... कोंढवा परिसरात टोळी युद्धातून Ganesh Kale नावाच्या व्यक्तीची हत्या झाली...
तर आपण पाहतोय या प्रकरणी आता 4 संशयितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि तिथली ही दृश्य आपण पाहतोय... या ठिकाणी काही वेळापूर्वी हत्या झालेली आहे आणि त्यानंतर पोलीस तपास करतात.
पुन्हा पुन्हा एकदा हादरलंय गँगवारमुळे.
तर या विषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जाधव आपल्यासोबत लाईव्ह जोडले गेलेले आहेत... सचिन, आपण पाहतोय पुण्यामध्ये पुन्हा एकदा गँगवॉर घडलेला आहे... नेमकं काय घडतंय पुण्यामध्ये आणि पोलीस प्रशासन काय करतंय?
नक्कीच आपण पाहतोय की पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये आज 3:30च्या सुमारास गोळीबार झाला आणि या गोळीबारामध्ये Ganesh Kale नामक तरुणाचा मृत्यू झाला. एकूणच आपण पाहिलं तर या ठिकाणी हीच ती जागा आहे ज्या जागेवरती अजूनही या ठिकाणी आपल्याला रक्त सांडलेलं पाहायला मिळतंय. पुण्यातील बोपदेव घाटाच्या रस्त्याने जाताना हा परिसर आहे आणि त्या ठिकाणी दोन दुचाकीवर आलेल्या चौघांनी या ठिकाणी Ganesh Kale याच्यावर गोळ्यांनी फायरिंग केलं.
याचं मी करतो समोर.
जवळपास 4 फायर राऊंड केले आणि त्यामध्ये 3 फायर राऊंड जे आहेत ते त्याला लागले आणि त्यानंतर त्याला कोयत्याने वार करूनही मारलेला आहे. एकूणच आपण पाहतोय की अतिशय निर्घृण अशी ही हत्या जी आहे ती पुण्यातल्या कोंढवा परिसरामध्ये ही केलेली दिसते. एकूणच या ठिकाणी आता वरिष्ठ पोलीस अधिकारी अजूनही घटनास्थळावर आहेत, मात्र 4 संशयित आरोपींना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने सध्या ताब्यात घेतल्याचं माहिती जी आहे ते आपल्याला कळते. एकूणच या ठिकाणी आंदेकर आणि कोमकर जी गँगवार आहे ती परत एकदा उफाळून आले की काय असं म्हणावं लागेल, कारण जो Ganesh Kale आहे तो वनराज काळे हत्या प्रकरणातील जो आरोपी आहे Sameer Kale त्याचा भाऊ आहे आणि याच प्रकरणात खरं तर आत्ता Sameer Kale जेलमध्ये आहे आणि त्याचा भाऊ हा Ganesh Kale 3:30च्या सुमारास त्याच्यावर गोळीबार झाला आणि या गोळीबारामध्ये त्याचा
सचिन, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. पण मात्र पुण्यातील परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे... पुण्यातील कायदा सुव्यवस्थेवर आता प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. पुण्यातील गुन्हेगारीचा आलेख चढताय.
एका ऑटोमध्ये आता इसमाची ओळख पटलेली आहे. Ganesh Kale वय वर्ष 32 यांच्यावरती जवळून 4 राऊंड्स फायर करण्यात आले होते, त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे. Ganesh Kale हे Sameer काळेंचे भाऊ आहेत, हे बरोबर आहे. Sameer Kale सध्या जेलमध्ये आहे. आंदेकर मर्डर प्रकरणामध्ये सध्या जेलमध्ये आहे. जवळपास आम्ही 10 पथकं निर्माण केली होती, जी आता तपास करत आहेत. त्याचबरोबर क्राईम ब्रँचही समांतर तपास करत आहे. आम्ही लवकरच आरोपीला अटक करू.
या घटनेविषयी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आपण पाहिली. बघूया Ganesh Kale कोण आहे. Ganesh Kale हा पुण्यात रिक्षा चालक आहे.
तर येवलेवाडी परिसरामध्ये त्याचं वास्तव्य आहे.
Vanraj Andekar हत्या प्रकरणातील आरोपीचा तो भाऊ आहे.
आणि गँगस्टर समीर काळेचा तो भाऊ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.